नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्हा परिषदेंचे कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक जाहीर होत आहेत. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये पालघर जिल्हा परिषद अंतर्गत कोणत्या पदासाठीचे कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे ते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या कागदपत्रे पडताळणी संबंधीचे अधिकृत वेळापत्रक योग्यरित्या समजेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे ती जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत आलेली आहे. आरोग्यसेवक महिला या पदाकरिता बिगर पेसा क्षेत्राशी रिलेटेड आलेली आहे. आरोग्यसेवक महिला बिगर पेसा क्षेत्र पदाचे कागदपत्रे पडताळणीकरिता बोलवण्यात आलेल्या उमेदवारांच्या नावाची तात्पुरती यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये तुमचं नाव जर असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 19 सप्टेंबर आणि 20 सप्टेंबर 2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तसेच आरोग्यसेवक 40% या पदाकरिता देखील कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. आरोग्यसेवक 40% या पदाकरिता पहा 18/9/2024, 18 सप्टेंबर 2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जी नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत जी भरती प्रक्रिया या ठिकाणी राबविण्यात आलेली होती पालघर जिल्ह्यासाठी, त्या भरतीसंदर्भात जे उमेदवार पात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांच्या नावाची निवड यादी व प्रतीक्षा यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या पदासाठी अप्लाय केलेला असेल तर या ठिकाणी या पदाकरिता तुमचं निवड यादीमध्ये समावेश आहे का तुम्ही चेक करू शकता ही PDF download करून. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता जी काही अपडेट आलेली आहे आरोग्यसेवक महिला या पदाची मी PDF download करून घेतो, जेणेकरून तुम्हाला कोणत्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, तसेच दिनांक काय आहे आणि वेळ कोणता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद पालघर यांच्यामार्फत दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी हे प्रसिद्धीपत्रक किंवा ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. त्यानुसार तुम्हाला जे 19 सप्टेंबर व 20 सप्टेंबर 2024 रोजी ठीक सकाळी 10 वाजता कागदपत्रे पडताळणीसाठी बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील ते व्यवस्थितरित्या बंच करायचं आहे, त्याच्या 2 झेरॉक्स प्रती सोबत घ्यायच्या आहे. पासपोर्ट साईज कलर फोटो देखील तुम्हाला आवश्यक असणार आहे. सर्व डॉक्युमेंट घेऊन बिरसा मुंडा सभागृह जिल्हा परिषद पालघर या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे ठीक सकाळी 10 वाजता. 19 आणि 20 सप्टेंबर 2024 रोजी कागदपत्रे पडताळणी केली जाणार आहे. आरोग्यसेवक महिला या पदासाठीची आणि आरोग्यसेवक 40% पुरुष या पदासाठी 18 सप्टेंबर रोजी कागदपत्रे पडताळणीला सुरुवात होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी जे उमेदवार ज्या उमेदवारांचा नावाचा या लिस्टमध्ये समावेश असेल त्यांनी कोणते कोणते आवश्यक कागदपत्रे तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे ते देखील या ठिकाणी प्रसिद्धीपत्रकाद्वारे देण्यात आलेलं आहे. पहा, तुमच्याकडे पदनिहाय मूळ अर्ज सादर केलेली सर्व मूळ कागदपत्रे किंवा सत्यप्रत केलेली सर्व कागदपत्रे आवश्यक असणार आहे. त्यानंतर संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने जे काही तुम्ही चलन भरलं होतं किंवा जे काही प्रिंटआउट असेल तुमची पेमेंट स्लिप भरलेली ते देखील तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ठीक आहे, त्याबाबतचा पुरावा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. आरोग्यसेवक महिला पदासाठी अर्ज केलेला उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबतचा त्याच्याकडे अर्थात डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. नंतर जर तुमच्या नावामध्ये जर अर्जातील नावाचा पुरावा यामध्ये SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण असेल सर्टिफिकेट तर तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणारा वयाचा पुरावा, उच्चतम शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा असेल, संगणक अर्हता यामध्ये MSIT असेल, CCC वगैरे तुमचे जे काही कोर्स झालेले आहेत संगणक रिलेटेड ते देखील तुम्ही या ठिकाणी सोबत घेऊन जाऊ शकता. नंतर सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा यामध्ये कॅटेगरी वाईज ज्यांना कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे ते कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी घेऊन जायचं आहे. कागदपत्रे पडताळणी संबंधित तर पहा, जात पडताळणी जर तुमची झालेली असेल कास्ट व्हॅलिडिटी तर ते देखील सर्टिफिकेट तुम्ही या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. नंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा EWS प्रवर्गातून जर उमेदवार असेल तर EWS certificate त्यांना आवश्यक असणार आहे. तसंच सदर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल जे काही चालू आर्थिक वर्षामध्ये जे काही नॉन क्रिमिनल आहे NCL certificate ते तुम्हाला आवश्यक असणार आहे. जसं की अर्ज सादर करण्याचा दिनांकास म्हणजे अंतिम दिनांकास वैध असणारे सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक असणार आहे. ठीक आहे, ज्यावेळेस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती त्या जाहिरातीच्या आर्थिक वर्षामधलं जे NCL असणार आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ठीक आहे, तर पहा, ॲज पर जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्यानुसार जे उमेदवार पात्र दिव्यांग आहेत किंवा माजी सैनिक आहे, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर असेल तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे, जे काही तत्सम प्राधिकारी आहेत त्यांनी निर्गमित केलेले जे काही ऑथेंटिक सर्टिफिकेट आहे ते देखील तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ओके, सो नंतरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आफ्टर that तुम्हाला जॉईनिंगच्या ऑर्डर या ठिकाणी पास होणार आहे. ठीक आहे, नंतर जर एखाद्याच्या नावामध्ये जर बदल असेल तर त्याबाबतचा बदल झाल्याबाबतचा तुम्हाला पुरावा देखील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. राखीव महिला, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला सादर करावं लागणार आहे. ठीक आहे, लहान कुटुंबियाचे प्रमाणपत्र तसेच अनुभव प्रमाणपत्र यामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कुठल्याही ज्या ठिकाणी तुम्ही अनुभव घेतलेला आहे कामाचा त्या संबंधितचे तुम्हाला सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. छायांकित ओळख पुरावा यामध्ये तुमचं ओळखपत्र असेल, फोटो आयडेंटिटी कार्ड असेल, आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, राज्य निवडणूक आयोगाचे निवडणूक ओळखपत्र, पारपत्र, राष्ट्रीय बँकेचे खाते पुस्तक यापैकी कुठल्याही एक तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. जर तुमच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला जे काही शासन राजपत्र आहे ते तुम्हाला सादर करावं लागणार आहे नावामध्ये बदल असल्याबाबतचा. ठीक आहे, तर पहा याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून ही PDF download करून घ्या. या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. चेक करताना तुम्हाला तुमचं नाव तसेच बैठक क्रमांक, यादी क्रमांक आहे, तसेच अर्ज केलेला प्रवर्ग, ज्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे आणि निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. जर तुम्ही पॅरलल रिझर्वेशन क्लेम झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्ही चेक करू शकता आणि तुम्हाला मिळालेले गुण देखील या ठिकाणी शो होत आहेत, ते देखील तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ओके, सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उमेदवार उपलब्ध नाही हा काय आहे तर पहा यामध्ये भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, माजी सैनिक आहे, खेळाडू असतील तर या कॅन्डिडेटच्या जागा या ठिकाणी उमेदवार मिळाले नाही, त्यामुळे या जागा काय झालेल्या आहेत, वॅकंट राहिलेल्या आहेत. जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये आहेत अशा उमेदवारांना या ठिकाणी संधी दिली जाऊ शकते. ठीक आहे, तर जे वेटिंगमध्ये आहेत त्यांनी मुळीच निराशा बाळगायची नाही, त्यांचंही सिलेक्शन या ठिकाणी होण्याचे चान्सेस या ठिकाणी आहेत. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजलेली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत आहेत गव्हर्नमेंट भरती रिलेटेड असो किंवा इतर काही जॉईनिंग संदर्भाच्या असो, त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा किंवा माझा एक प्रामाणिक प्रयत्न तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.